असं ठेवतो.
दिसू दे सगळ्यांना.
Good morning everyone. First of all, happy new year. आणि या नवीन वर्षात आपण सर्वांनी ॲज अ सी ए म्हणून पदार्पण केल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अभिनंदन. मलाही माझे स्पीच मराठीमध्येच द्यायचं आहे, कारण का हे माझं स्पीच माझ्या आईवडिलांच्यासाठीच आहे.
हं, हं, हं.
सव्वीस डिसेंबरपासून जो काही दिवस आहे तो सगळा माझ्या आईवडिलांचाच आहे. अं, तुम्ही जसं म्हटलात की तुमच्या गावची लोकसंख्या दोन हजार आहे, कुठे बसले आता मॅडम? माझ्या गावची लोकसंख्या दोनशे आहे. गावाचं नाव माझ्या <clears throat> post नाही, ग्रामपंचायत नाही, तळगावपैकी चापेवाडी, पोस्ट दुर्गमानव.
माहीत नाही कोणाला.
त्यामुळे ज्या गावात बसची सुविधा नाही, माझ्या आईवडिलांच्याकडे टू व्हीलर नाही, तिथून मी, मला आठवते मी कोल्हापूरमध्ये आलो तेव्हा मला इंटरनेट पण नवीन होतं. स्पेशल thanks Swapnil sir, त्यांनी माझं सी पी टीचं रजिस्ट्रेशन केलं <laughs> इथे येऊन. त्यानंतर मी फर्स्ट टाईम आर्टिफिशियल आलो तेव्हा मी कम्प्युटर हातात घेतला. जर्नी खूपच वर खाली होती, अखिलेश बोलला तसं, पण आम्ही जिद्द नाही सोडली.
हं.
अं, मी पास होऊन दुसऱ्या दिवशी गावात गेलो. म्हणजे गावातली लोकं मला विचारतच होती, कारण का मी एकटाच शिकतोय गावामध्ये. माझ्या नंतरची, माझ्या अगोदरची सगळे एम I D C इकडे तिकडे जॉबला आहेत. मी एकटा शिकत होतो, काहीतरी मोठं शिकतोय हे त्यांना माहिती होतं. मी जेव्हा पास होऊन घरी गेलो तर गावाच्या वेशीवरती सगळी लोकं, सगळ्या महिला वगैरे थांबल्या होत्या. तेव्हा मला वाटलं मी सी ए नाही, मी आमदार खासदार झालो आहे. सगळ्यांची ओवाळायला, मला पूजायला, माझ्या हाता माझा हात हातात घ्यायला गर्दी झाली होती. तेव्हा माझ्या मम्मीच्या डोळ्यामधले अश्रू बघून माझ्या सुद्धा डोळ्यात अश्रू आले. हे मी त्यांना पुढ्यात कधी बोलू शकलो नाही, पण हा प्लॅटफॉर्म तुम्ही मला उपलब्ध करून दिला म्हणून मी त्यांना बोलतो. माझा भाऊ माझ्या आईवडिलांचं मिरून ह्या जन्मात तरी फेडू शकणार नाही, कारण का त्यांनी माझ्यावर विश्वास दाखवला. माझ्या भावाने, अक्षय कातकरी बसलेला आहे तिथे, त्याने आपलं करिअर स्वतःचं थांबवलं माझ्या शिक्षणासाठी. माझा मामा यांनी मला खूप सपोर्ट केला आहे. त्या सगळ्यांचं मला या प्लॅटफॉर्म थ्रू आभार मानायचे आहेत. आणि ह्या जर्नीसाठी ज्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला सगळ्यांची नावं आता घेत नाही, स्वप्नील सर, त्या सगळ्यांना मला माझा आभार मानायचे आहेत. माझे आईवडील, माझे मित्र इथे बसलेत, सूरज पाटील फायनलला आहेत, शुभम सोनार, त्यांचे पण मला आभार मानायचे आहेत. आणि thank you, thank you all.